नमस्कार, मी इथे दोन कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या आपल्याला सुरुवातीला धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेतल्या की एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. कैरी घेताना एकदम कडक अशा घ्यायच्या आहेत, अजिबात त्या मऊ नसल्या पाहिजेत. एकदम कडकच कैरी आपल्याला ह्या रेसिपीसाठी घ्यायची आहे. धुवून झाले की ती आपल्याला पुसून घ्यायची. कैरी जराही ओलसर नसावी. आपल्याला त्याची साल काढायची आहे तरीसुद्धा कैरी आपल्याला धुवून पुसूनच घ्यायची. कैरी पुसून झाले की वरचा देठाकडचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा. कैरीची साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. कैरीची साल तुम्ही सुरीने सुद्धा काढू शकता किंवा जी साल काढण्याची सुरी असते ना ती असेल तर त्याने सुद्धा तुम्ही कैरीची साल काढून घ्या. तुम्ही कैरी बघाल तर एकदम छान कडक आहे, त्यामुळे त्या आतून पांढऱ्या शुभ्र अशा आहेत. कैऱ्या कडकच घ्यायच्या, म्हणजे जी कैरीचा मेथंबा किंवा तुम्ही कैरीची लुंजी म्हणाल ती अगदी फ्रीजच्या बाहेर दोन ते अडीच महिने छान टिकते. फ्रीजमध्ये वर्षभर छान राहते. कैरीच्या आपल्याला फोडी करायच्या आहेत, पण कैरीच्या फोडी करताना थोड्या त्या मोठ्या करायच्या आहेत. जर बारीक फोडी केल्या, पातळ फोडी केल्या तर मेथांबामध्ये त्या अगदी विरघळून जाते, खायला एवढ्या छान लागणार नाही. थोड्याशा मोठ्या फोडी ठेवल्या की मेथंबा दिसायला आणि खायला सुद्धा चांगला लागतो. मी अशा ह्या आता सगळ्या फोडी ज्या आहेत ना ह्या मेथंबाच्या करून घेतल्या आणि तुम्हाला एवढ्या मोठ्या फोडी ठेवायच्या ठेवू शकता, पण मी अशी मध्ये कट करून घेतलेल्या आहेत. ह्याच पद्धतीमध्ये मी दोन्ही कैऱ्यांच्या फोडी ज्या आहेत ना त्या आता करून घेते. आपल्या दोन्ही कैऱ्यांच्या इथे फोडी करून झालेल्या आहेत. मी थोड्याशा मोठ्या अशाच ठेवल्या, तुम्ही इथे बघू शकता. एक चमचा मी इथे तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. अर्धा चमचा मी इथे कलोंजी घातलेली आहे, म्हणजे कांद्याचं बी आपल्याला घालायचं आहे. नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल. कांद्याचं बी आणि बडीशॉप आहे ना ती थंड आहे, म्हणून मी इथे अर्धा चमचा बडीशॉप आणि अर्धा चमचा कलोंजी घालून घेतलं आणि त्यामुळे मेथंबा खायला सुद्धा छान लागतो. इथे मी चार छोटे छोटे दालचिनीचे तुकडे घालून घेतले. दालचिनीच्या तुकड्यामुळे मेथंबा खायला चवीला छान लागतो. अगदी शेवटी आपल्याला पाव चमच्यापेक्षा कमी मेथी घालून घ्यायची. मेथी घातली की फक्त मी एक ते दोन वेळाच ती परतून लगेचच कैरी घालून घेतली. ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. मेथंबा करताना कैरी जी आहे ती जास्त तेलावरती परतायची नाही. मेथी घातली की एक ते दोन वेळा परतली की लगेचच कैरी घालून घ्यायची. त्यामुळे ती जी आहे ना ती कडू होत नाही, खाताना ती कडकसुद्धा लागत नाही आणि कडवटही लागत नाही. म्हणून मेथी तेलावर कधीच जास्त परतायची नाही. तेलावर जास्त परतली की ती कडक अशी होते आणि कडूसुद्धा लागतो मेथंबा खायला. कैरी घालून दोन मिनटं मी चांगली परतून घेतली. फोडणीचा खूप छान स्वाद असा येत आहे.
आता आपल्याला इथे ला एक चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडं कमी गरम मसाला आणि चवीनुसार मी इथे काळं मीठ घातले. तुम्ही साधं मीठसुद्धा इथे घालू शकता. काळं मीठ म्हणजे सेंद्रिय मीठ असतं ते मी वापरलेलं आहे. मसाले घालून आपल्याला चार ते पाच मिनटं कैरी जी आहे ना ती गॅस कमी ठेवून परतून घ्यायची. अशी कैरी परतून घेतली की ती कैरी मऊ पडते, म्हणून आपल्याला चार ते पाच मिनटं कैरी परतून घ्यायची आहे. कैरी छान परतून घेतली, फोडणीचा खूप छान स्वाद घरामध्ये येत आहे. इथे आता आपली चार ते पाच मिनटं कैरी परतून झाली. कैरी हलकी अशी मऊ झालेली आहे. गॅस आपल्याला इथे एकदम कमी ठेवूनच एक वाटी एवढा गूळ घालून घ्यायचा आहे. तुमची कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. गूळ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एकही थेंब आपण इथे पाण्याचा वापर करणार नाही. पाण्याचा वापर न केल्यामुळे तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजच्या बाहेर ठेवला तर दोन ते अडीच महिने छान टिकते. फ्रीजमध्ये ठेवला तर वर्षभर छान हा मेथंबा टिकतो. इथे आता तुम्ही बघाल तर गूळ आपला मिक्स करून झाला, छान पाक तयार झालेला आहे. आपल्याला पाक तयार झाला की ही कैरी ह्या पाकामध्येच अशी सतत परतत राहायची आहे आणि चार ते पाच मिनटं चांगली परतून घेतल्यामुळे कैरी जी आहे ना ती ह्या गुळाच्या पाकामध्ये छान शिजली जाते. तुम्ही इथे बघू शकता आपली कैरी जी आहे ना ती मऊ पडलेली दिसत आहे. हलक्या तिला सुरकुत्या अशा आलेल्या आहे. त्यावरूनच समजायचं की आपली कैरी शिजली गेली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक कैरीची फोड चमच्याने दाबून बघा. कैरीची फोड तुम्हाला मऊ अशी वाटली की समजायचं आपला मेथंबा तयार झाला आहे. तुम्ही इथे गुळाचा पाक बघू शकता, अगदी मधासारखा तयार झालेला आहे. आपला इथे मेथंबा तयार झाला. मेथंबा करताना घ्यायची काळजी म्हणजे मेथंबामध्ये मेथी घालताना ती मेथी सगळ्यात शेवटी फोडणीत घालायची. फोडणीमध्ये तेलात मेथी जास्त परतायची नाही, तर फक्त एक ते दोन वेळा परतली की लगेचच कैरी घालून घ्यायची. ह्यामुळे मेथी कडकसुद्धा होत नाही आणि मेथंबामध्ये कडू लागत नाही. मेथीचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. जास्त मेथी दिसली तरी मुलं मेथंबा खायला मागत नाही. कैरीसुद्धा मेथंब्यामध्ये घालताना एकदम बारीक फोड्या करायच्या नाही, थोड्याशा त्या जाडसर ठेवायच्या, म्हणजे खायला दिसायला दोन्ही मेथंबा चांगला लागतो आणि दिसतोसुद्धा छान. मेथंबा बरणीमध्ये भरून ठेवताना पूर्णपणे तो थंड झाला की नंतरच हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेर दोन ते अडीच महिने फ्रीजमध्ये वर्षभर छान टिकतो. इथे आपला कैरीचा तोंडाची चव वाढवणारा, पाहता क्षणी सगळ्यांना खावासा वाटणारा असा कैरीचा मेथंबा म्हणा किंवा कैरीची लूंजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.